उरण, रायगड, नवी मुंबईतील भूमिहीन प्रकल्पग्रस्तांना उच्च न्यायालयाकडून मोठा दिलासा, चाळीस चौरस मीटर भूखंड मिळवण्याचा मार्ग मोकळा.
नवी मुंबई प्रकल्प भूमीहिन शेतमजूर, मिठागर कामगार, बाराबलुतेदार यांना उच्च न्यायालयाचा दिलासा, चाळीस चौरस मीटर भूखंड वाटपाचा मार्ग मोकळा. Divya Bharat B S M news वृत्तसेवा, नाशिक. उरण, रायगड, नवी मुंबई प्रकल्पातील भूमीहिन शेतमजूर, मिठागर कामगार व बाराबलुतेदार यांच्यासाठी एक ऐतिहासिक व न्याय्य निर्णय नुकताच मा मुंबई उच्च न्यायालयाकडून देण्यात आला आहे. प्रकल्पग्रस्त मनोज कोळी आणि मयूर कोळी यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश मिळाले असून, उच्च न्यायालयाने सिडकोला चाळीस चौरस मीटर भूखंड वाटपासंदर्भातील प्रस्ताव ग्राह्य धरण्याचे आदेश दिले आहेत. या महत्त्वपूर्ण याचिकेची बाजू वकील ऍड प्रियांका सुरेश ठाकूर यांनी प्रभावीपणे मांडली. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि निला गोखले यांच्या खंडपीठाने एकोणीसशे एकाहत्तर पूर्वीचे घरधारक पुरावे वैध मानत भूमिहीन प्रकल्पग्रस्तांच्या बाजूने निर्णय दिला. यामुळे हजारो भूमिहीन शेतकरी व बारा बलुतेदार वर्गाला त्यांच्या हक्काचा भूखंड मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या निर्णयामुळे ठाणे व रायगड जिल्ह्यात तसेच पनवेल व उरण परिसरात मोठ्या प्रमाणावर आनंदाचे वातावरण आहे. एकोणीसशे एकाहत्तर पूर्वीच्या निवडणूक यादीची अट रद्द करत कोणताही शासकीय पुरावा ग्राह्य धरण्याचे आदेश दिल्याने भविष्यात अनेक प्रकल्पग्रस्तांना याचा लाभ होणार आहे. मनोज व मयूर कोळी यांनी दोन हजार नऊ व दोन हजार एकवीस मध्ये सिडकोकडे अर्ज करूनही त्याकडे दुर्लक्ष झाल्याने त्यांनी दोन हजार बावीस मध्ये मुंबई उच्च न्यायालयात रिट याचिका दाखल केली होती. यामध्ये त्यांनी स्वतःचा एकोणीसशे सदुसष्ट सालचा घर क्रमांक सहासष्ट ब पुरावा सादर केला होता. सिडकोच्या टाळाटाळीविरोधात हा निर्णय मोठा धक्का ठरला असून भविष्यात अन्य प्रकल्पग्रस्तांसाठी दिशादर्शक ठरणार आहे. हा निकाल केवळ कोळी बंधूंच्या लढ्याचा विजय नाही, तर संपूर्ण भूमिहीन प्रकल्पग्रस्त वर्गाच्या अधिकाराचा सन्मान आहे. या ऐतिहासिक निर्णयामुळे त्यांच्या आयुष्यात एक नवा प्रकाशझोत पडणार आहे. मनोज कोळी, शेतकरी, गव्हाण पनवेल यांची प्रतिक्रिया. नवी मुंबई प्रकल्पात पंच्याण्णव गावातील शेतकऱ्यांना बारा पाच टक्के भूखंड वितरित झाले, पण बारा बलुतेदार भूमिहीन शेतकऱ्यांना अजूनही लढा द्यावा लागतोय. आमच्या याचिकेच्या निकालामुळे हजारो भूमिहीन कुटुंबांना चाळीस चौरस मीटर भूखंड मिळवण्यास मदत होणार आहे. मनोज कोळी, शेतकरी, गव्हाण पनवेल. Divya Bharat B S M news वृत्तसेवा प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, उरण, रायगड. Divya Bharat B S M news मुख्य संपादक डॉ भागवत महाले. बातमी आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा.